जांभळी नाका येथील सुरू होणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या देवीच्या जागराला सुरुवात. दरवर्षीप्रमाणे यंदाही जांभळी नाका येथील आदिशक्तीच्या जागराला लवकरच सुरुवात होणार आहे. आज आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सव देवीच्या मंडपाचे भूमिपूजन शिवसेना नेते खासदार राजन विचारे व त्यांच्या पत्नी सौ. नंदिनी विचारे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, उपशहर प्रमुख प्रदीप शिंदे, नगरसेवक मंदार विचारे, युवसेनेचे उपजिल्हाधिकारी ठाणे शहर अर्जुनसिंग डाभी, सुरेश मोहिते, विभाग प्रमुख प्रशांत सातपुते, प्रदीप पूर्णेकर, स्वप्नील शिरकर, विनायक आंबेकर, शाखाप्रमुख महेश ढोमणे, अशोक घोलप, राजेंद्र महाडिक, सुधीर बेलोसे, बाबू शेलार, दिनकर पाचंगे, उपशहर संघटक मंजिरी ढमाले, कुंदा दळवी, अपूर्वा तेलवणे, अनुराधा बाईत, वनिता कोळी, गौरी ताम्हणकर, विभाग संघटक सुनंदा देशपांडे, सौ. उषा बोरुडे, राष्ट्रीय कार्यकारणी सदस्य धनश्री विचारे तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, युवासेना व युवती सेना मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सदर कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर देवीच्या दर्शनासाठी येणार आहेत. तसेच या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र यांचा विशेष देखावा साकारण्यात येईल, अशी माहिती परि समितीचे माजी सदस्य राजेंद्र महाडिक यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली.
आज या ठिकाणी चैत्र नवरात्रीनिमित्त आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हा नवरात्र उत्सव संपूर्ण ठाण्यामध्ये सुपरिचित असलेला आणि शिस्तबद्ध पद्धतीने अनेक मंगलमय वातावरणात सुरू असलेला गेले सोळा वर्ष सातत्याने या शिवाजी मैदानामध्ये हा उत्सव अतिशय आनंदात साजरा केला जातो. प्रतिवर्षाप्रमाणे चैत्र शुद्ध गुढीपाडव्याच्या दिवशी या उत्सवाची सुरुवात होईल. रामनवमीच्या दिवशी सांगता सोहळा असतो. अशा प्रकारे नऊ दिवस या ठिकाणी हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत असतो. या उत्सवामध्ये ठाण्यातील असंख्य देवीभक्त, नागरिक, भाविक सहभागी होतात आणि या आनंदामध्ये शोभा वाढवतात. या आपण पाहिलं असाल की गेल्या सोळा वर्षापासून या ठिकाणी अनेक उत्सव झाले आणि त्या त्या उत्सवामध्ये अनेक गुणीजनांना, नवरत्नांना ठाण्यातील सर्व विभागातील, सर्व थरातील, सर्व मग शैक्षणिक समाज, शैक्षणिक स्तर असो, सामाजिक स्तर असो, कलाकार असो, कोळी समाज असो, गुजराती समाज असो, सर्व समाजातील लोकांना या ठिकाणी पुरस्कार वितरण होत असतो. दररोज या ठिकाणी आ नऊ दिवस सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात आणि त्या कार्यक्रमादरम्यान अनेक असे पुरस्कार या ठिकाणी प्राप्त करणारे ठाण्यातील गुणीजन या ठिकाणी उपस्थित असतात. सर्वात महत्त्वाचा पुरस्कार नवदुर्गा नवरत्न पुरस्कार, जो ठाण्यातील आपल्या या ठाण्यातील साम.